NDAमध्ये असणारे सर्व नेते नवनीत राणा यांचा प्रचार करतील आणि त्यांना मी एका मंचावर आणेल, असा इशारा आमदार रवी राणा यांनी दिल्यानंतर बच्चू कडू यांनी सुद्धा यावर आपली खोचक प्रतिक्रिया दिली आहे. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षा मी रवी राणांना घाबरतो. खूपच भीतीचं वातावरण तयार झालं आहे, त्यामुळे आम्हाला भीती आहे, आम्ही घाबरलेलो आहोत. आमची इच्छा नसली तरी आम्हाला मंचावर जावं लागेल, कठीण झालंय आता आमच्यासाठी, अशी प्रतिक्रिया आमदार बच्चू कडू यांनी यावेळी दिली आहे.
मग आम्ही सांगितलं, शिंदे साहेब, फडणवीस साहेबापेक्षा आम्ही यांना खूप घबरावतो. खूप भीतीचं वातावरण तयार झालं. त्यांनी सांगितलं का मंचकावर राहावंच लागल. तर मोठी भीती आहे. कार्यकर्त्याचे फोन आले, म्हणे बच्चू भाऊ काही करून एवढी मोठी हस्ती ते काही करू शकते, उद्या आपल्या जीवाला धोका निर्माण होऊ शकते, एखादी चौकशी लावू शकते. ते देवेंद्रजीला भेटून आल्यानंतर ते बिलकुल सुरसुरा असे जोरजोरानं बोलतात ते, त्याच्या नावाला भीती आहे, घबरावलेलं आम्ही. म्हणजे आमची इच्छा जरी नसली तरी आम्हाला मंचकावर जावं लागन, प्रचार करावा लागन. मोठी नामुष्की होऊन आमची तर कठीण झालं आता सगळं.